आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दीतील सुभाषरोड येथे किराणा व इतर मालांचे होलसेलचे मार्केट असून एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री तीन ते चार वाजेच्या दरम्यान ईश्वर किशनचंद तारवानी यांचे परमानंद किशनचंद नावाचे गोडाऊन आहे. अज्ञात चोरट्यांनी या गोडाऊनच्या शटरचे लॉक तोडून सुमारे पाच लाख रुपये किमतीचे महागडे सिगरेट व इतर सामान पिकअप व्हॅनमध्ये भरून चोरी केली. हा चोरीचा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. नेहमीप्रमाणे सकाळी गोडाऊन उघडण्यासाठी आले असता चोरीचा हा प्रकार निदर्शनात आला. याबाबत नाशिकरोड पोलिसांना कळविले असता गुन्हे शोध पथकाचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. वाढत्या चोरीच्या घटनांमुळे व्यापारी वर्गात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे.
मी ईश्वर तारवानी बोलतो आहे. आमचं परमानंद किशनचंद नावानी सिगारेट विडीचं गोडाऊन सुभाषरोड, नाशिक रोडला आहे. आम्ही रात्री नऊ वाजता दुकान बंद करून गेल्यानंतर सकाळी आम्ही नेहमीप्रमाणे दहा वाजता आलो. दहा वाजता आल्यावर आम्ही बघितले, आमचे शटरचे लॉक तुटलेले होते. आमची जी जाळी लावलेली होती ते पण त्याचे पण लॉक तुटलेले होते सर्व. नंतर आम्ही दुकान उघडून बघितलं तर आमचं सामानाचे सर्व अस्त्राव्यस्त्र झालेले होते आणि जे सिगारेटचे आमचे जे महाग सिगारेट आहे ते आमचे ते मांडणीतून सर्व चोरी झालेले निदर्शनात आले आम्हाला. आणि आम्ही नंतर सर्व कॅमेरा वगैरे समोरून चेक केले, आमचे शेजारचे समोरचे कॅमेरा चेक केले तर आम्हाला त्याच्यात आढळून आलं, रात्री ते तीन वाजता पिकअप घेऊन आले होते आणि ते पिकअप लावून ते साडेचारपर्यंत ते आतमध्ये होते आणि त्यांनी सर्व लॉक वगैरे ते क्लिपा वगैरे तोडून त्यांनी प्रवेश करून त्यातून त्यांनी सर्व सामान गोण्यांमध्ये भरून त्यांनी चोरी केलेली आम्हाला ते निदर्शनात आले.
साधारण आज किती किमतीचा माल होता तुमचा?
साधारण ते तीन ते चार लाख किमतीचा माल होता. तरी इथं म्हणजे जवळजवळ आमच्या व्यापारीमध्ये खूप दहशत पसरलेली आहे, कारण इथं एवढी म्हणजे पेट्रोलिंग वगैरे काही दिसत नाही.
पोलीस प्रशासनाकडून काय अपेक्षा ठेवता?
त्यात पोलीस प्रशासनाकडून आम्हाला काही अपेक्षा आहे की आमची पूर्ण करा. इथं पेट्रोलिंग वगैरे जास्तीत जास्त ठेवा, कारण रात्री ते दीड वाज दीड तास होते तरी इथं कोणी दिसत कोणी बघितलं नाही त्यांना. तरी कृपया थोडी काळजी ठेवा.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.